पदक विजेती फडणगे गावचे कन्या सुकन्या विरुद्ध पिंकी हरियाणा.
बाळू यांना सूचना करा, सोडवा कुस्ती आणि परत घ्या.
स्कोअर करा पैलवान, गुण घ्या, बराच वेळ जातोय.
माजी आमदार चंद्रदीप नरके साहेब यांचं मंचावर आगमन, गौरव समितीच्या वतीनं हार्दिक स्वागत.
पलीकडच्या कुस्तीचा शुभारंभ होत आहे बघा.
युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या शुभेच्छा दिलेल्या
आंतरराष्ट्रीय पदक विजेती रेश्मा माने हात वरती करा पैलवान, आणि तिच्याबरोबर लढते ती आंतरराष्ट्रीय पदक विजेती पिंकी हरियाणा. गुण सुद्धा दोघी नाही घ्यायला जमेना, केवढी खटा कुस्ती आहे बघा. सोडणाऱ्यांची कमाल आहे.
पलीकडच्या बाजूला कुस्ती सुरू होते. संभाजी पाटील आंतरराष्ट्रीय पैलवान,
बस की इथं,
जागतिक कुमार स्पर्धेमध्ये भारताला सुवर्ण पदक मिळवून देणारे संभाजी पाटील हे सरपंच म्हणून काम करतायत. या बाजूला महाराष्ट्र चॅम्पियन
बस की.
कोणाचा आटापिटा सुरू आहे बघा. पलीकडच्या बाजूला लढते ती कोल्हापूरची सुपुत्र सुपुत्री रेश्मा माने, एक आंतरराष्ट्रीय पदक विजेती, राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते आहे.
पुरुष
आणि तिच्याबरोबर पलीकडला
अरुण बोंगार्डे, सतपाल सोनटक्के तयार होऊन जवळ या. मुन्ना सुंदरगे, कार्तिक काटे जवळ या.
रेड कॉस्ट्युम परिधान केलेली आहे ती पिंकी आंतरराष्ट्रीय पैलवान आहे. तिनेही भारताचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. प्रो लीग मध्ये लढलेली महिला पैलवान आहे.
कौतुक डापळे, संग्राम पाटील, तिन्ही कुस्त्या एका वेळेला लागणार आहेत. तुम्ही तयार होऊन आखाड्याजवळ यायचं आहे. तिन्ही पैलवान
इथं गुण सुद्धा निघायला आटापिटा सुरू आहे बघा. गुण सुद्धा घ्यायला केवढा जीवाचा आटापिटा केलाय बघा दोन्ही महिला पैलवानांनी. पलीकडची कुस्ती जी लागली आता, दोन महिला आंतरराष्ट्रीय पैलवान आहेत, थोडी आक्रमक होईल असं वाटतंय.
अरुण बोंगार्डे, सतपाल सोनटक्के,
बघूया काय होतंय. या कुस्तीतला ही दमाखसाची कुस्ती म्हणायची बघा.
गुण घ्या. पिंकी हरियाणा, अंक हासिल कीजिए पहलवान जी.
अरे अरे काय धरले काय? अरे अरे धरलं धरलं धरलं.
एकेरी पट
सुंदर एकेरी पट काढण्याचा प्रयत्न आहे, तेवढाच भक्कम बचाव मारावा लागेल तन्नूचा.
I I I I.
हा, दोन्ही पैलवानांच्यासाठी या ठिकाणी अकरा हजारचं इनाम आलेलं आहे. दोन्ही पैलवानांच्यासाठी महिला कुस्ती भोपाल शेट्टे साहेबांच्याकडून. दोन्ही कुस्तींच्यासाठी एका महिलेला साडेपाच हजार, दुसऱ्या महिलेला साडेपाच हजार. आर के पवार साहेब आहे तिथं, त्यांच्याकडे दिले बक्षीस घेऊन जाईल.
शेवट आहे
पत्रकार बंधू नोंद घ्या, ढाक डावावरती विजय झालेले आहे रेश्मा माने एक आंतरराष्ट्रीय पैलवान.
ढाक डावावरती विजयी. ढाक या डावावरती रेश्मा माने विजयी.
हा, बाकीचे संभाजी पाटील सर घ्या ते पैलवान दुसरे.
हा,
आणि ही कुस्ती पंधरा मिनिटाच्या नंतर बरोबरी सोडून राहिलेला आहे. दोन्ही पैलवानांना टाळ्या वाजवून अभिनंदन करा. संभाजी पाटील सर.
साडेपाच साडेपाच द्या. त्या कुस्तीला साडेपाच, या कुस्तीला साडेपाच.